सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईन मध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. वस्त्रनगरी इचलकरंजीच्या वैभवात आणखीन भर घालणाऱ्या सांगली वेस परिसरात असणाऱ्या संस्थान काळातील मारुती सेवा मंडळच्या वतीने साकारण्यात येत असलेल्या भव्य एकतीस फूट शेपटीवरती विराजमान प्रभू श्री रामांच्या नामस्मरणात तल्लीन चौदा फुटी मारुती मंदिराचा अनावरण सोहळा आयोजित केलेला आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, दैनिक महासत्ताचे संपादक वसंतराव दत्तवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, उद्योगपती सतीश डाळ्या, माजी नगरसेवक सागर चाळके, लक्ष्मी कोऑपरेटिव्ह प्रोसेसचे चेअरमन मुकुंद फाटक, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. संकटमोचन म्हणून श्री मारुतीची पूजा केली जाते. त्यामुळे वेसीला संरक्षण म्हणून एकशे पंचवीस वर्षापूर्वी संस्थान काळात सांगली वेस येथे श्री मारुती मंदिराची स्थापना करण्यात आली. या मूर्तीची पुरातत्व खात्यात नोंद आहे. सांगली वेस परिसरात नवसाला पावणारा मारुती असे म्हटले जाते. तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी या मारुती मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे परिसरातील नागरिकांनी ठरविले. रामायणातील कथेचा आधार घेऊन दक्षिण भारतात मारुतीची वेगळी ओळख निर्माण करणारी मूर्ती बसविण्याचे ठरविले आणि भव्य असे मंदिर उभारले आहे. एकतीस फूट आपल्या शेपटीला वेटोळे मारून श्री मारुती विराजमान झाला आहे. दोन्ही हातात चिपळ्या घेऊन श्रीरामाच्या नामस्मरणात तल्लीन झालेले स्वरूप या मूर्तीतून दाखविण्यात आले आहे. मारुती मूर्तीचे वजन आठशे किलो असून त्र्याऐंशी किलोची बारा फूट भव्य गदाई या मूर्तीचे आकर्षण आहे. दक्षिण भारतात ही अनोखी मूर्ती असल्याचे सांगण्यात येत असून कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटनासाठी आलेल्यांना आणखी एक आकर्षण होणार आहे हे नक्की. सध्या मंदिराच्या अनावरण सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. उद्घाटन दिनी एक हजार महिलांचा कलशाने मारुतीला जलाभिषेक, नामस्मरण, पारंपरिक वाद्यांचा गजर, आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य आतिषबाजी करण्यात येणार आहे. एकीकडे आयोजित अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या ऐतिहासिक दिनी इचलकरंजीतील सांगली वेस येथील मारुती सेवा मंडळाच्या पंचेचाळीस फुटी भव्य मारुती मूर्तीचा आणि मंदिराचा अनावरण सोहळा होत असल्याने इचलकरंजीकरांसाठी दूध शर्करा योग म्हणावा लागेल.
मंदिराच्या सेवेसाठी रवींद्र माने, ज्ञानेश्वर पिसे, संजय चव्हाण, प्रवीण फगरे, सुशील ताडे, ज्योतिबा माने, बाळू शेळके, सदा कोळी, चंदनसिंग रजपूत, विजय बुकसेट, विनोद बुकसेट, संभाजी जाधव, दीपक जगताप, सुशील खैरमोडे, प्रकाश ननवरे, सतीश कोळी, विनायक यादव, महेश जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला परिश्रम घेत आहेत.